आमदार अपात्र प्रकरणी शिवसेना आणि राष्ट्रवादीची सुनावणी एकत्रित होणार आहे. पुढील सुनावणी 3 सप्टेंबरला होणार असून शिवसेना आणि राष्ट्रवादीची सुनावणी पाठोपाठ होईल. यावेळेला कोर्टाने राष्ट्रवादीच्या 41 आमदारांना नोटीस जारी केली आहे. अनराव अडसूळांना राज्यपालपद न दिल्यानं अभिजित अडसूळांनी अमित शहांवर नाराजी व्यक्त केली आहे. अमित शहांनी राज्यपालपदाचा शब्द दिला होता, मात्र तो त्यांनी पाळला नाही अशी खंत अडसूळ यांनी व्यक्त केली आहे.
आली आम्हाला वाटलं होतं त्यामध्ये कुठेतरी.
शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांना हायकोर्टाने समन्स बजावलाय. 2 सप्टेंबरला कोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. रवींद्र वायकर यांचा विजय रद्द करण्याच्या मागणीसाठी अमोल कीर्तीकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेची दखल कोर्टाने घेतली असून वायकरांना हजर राहण्याचे आदेश दिले. आदित्य ठाकरे आणि पार्थ पवार यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी मला प्रतिज्ञापत्रावर सह्या करण्यासाठी दबाव टाकण्यात आला. खोटे आरोप करण्यासाठी फडणवीसांकडून दबाव टाकल्याचा गंभीर आरोप अनिल देशमुख यांनी केलाय. तर निवडणुकीच्या तोंडावर फडणवीसांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे असं समित कदम यांनी म्हटलेलं आहे. अनिल देशमुखांच्या आरोपांवरून त्यांचा मुलगा सलील देशमुख आक्रमक झालाय. अनिल देशमुखांबद्दल भाजपकडून चुकीचा नरेटिव्ह सेट केला जातोय, मात्र अनिल देशमुख हे हेल्थच्या कारणामुळे बाहेर आलेले नाहीयेत, तर ठोस पुरावे नसल्यानं जामीन मिळाल्याचा दावा सलील देशमुख यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उद्योग व्यापार विभागाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा टेंभुर्णीमध्ये संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये पक्ष बांधणी करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मावळ विधानसभेवरून महायुतीमध्ये तिढा वाढलाय. भाजपने मावळ विधानसभेवर दावा केलाय, तर ऑगस्टला भाजपचं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या मावळ मतदारसंघ अजित पवार गटाकडे आहे. भाजपनं दावा केल्यानं आमदार सुनील शेळके यांची धाकधूक वाढली आहे. मंगेश दादांनी गिरीश भाऊंच्या बाजूला राहून बरेच पैसे उपटले असा गंभीर आरोप गुलाबराव पाटलांनी भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर केलाय. मंगेश चव्हाण फडणवीसांच्या जवळ बसले की त्यांचे होऊन जातात आणि एकनाथ शिंदेना सांगतात मी तुमचाच आहे असा टोलाही त्यांनी चव्हाणांना लगावलाय.
बोलतात याच्याशी काय आहे? लोकांपासून ही पैसे हिसकवायचे, 15 जास्त इकडून जास्त.
महायुतीच्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्येच हा वाद रंगलेला आहे. प्रकाश आंबेडकर केवळ राजकारणासाठी जरांगे फडणवीसांवर बोलले असतील अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. जरांगे आणि फडणवीसांची नौटंकी सुरू असल्याचा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला आहे.
ते खास करून.
उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर भेटण्याची वेळ न दिल्यामुळे संभाजीनगर इथून आलेले सकल मराठा समाजातील कार्यकर्ते नाराज झालेत. उद्धव ठाकरे त्यांच्या समोरून मातोश्रीवरून बाहेर पडले, मात्र भेटले नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मराठा आरक्षणाबाबत उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा कार्यकर्त्यांची होती. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये क्रेनमध्ये उभारून छत्रपती शिवाजी महाराजांना Pankaja Munde यांनी अभिवादन केलंय. आमदारकी मिळाल्यानंतर Pankaja मुंडेंचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं.
लाडकी बहीण योजनेवरून प्रहारचे नेते बच्चू कडूंनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय.
कारण मणिपूरची वस्तुस्थिती फारच वेगळी आहे.
अडचणीत असणाऱ्यांसाठी योजना हव्यात, चांगल्या माणसासाठी योजना देऊन काय करणार असा सवाल कडूंनी विचारलाय. तसंच आमच्या मागण्या पूर्ण करा अशी मागणीही त्यांनी महायुती सरकारला केली आहे. विशाळगडावरील उपद्रव संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी केला नाही असा दावा आमदार बच्चू कडू यांनी केलाय. गडावरील अतिक्रमण हटवणं ही भूमिका आहे, मात्र ज्यांनी हिंसा केली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणीही कडू यांनी केली आहे.
गडावर संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी केला नाही.
कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्यावर mumbai तील रिलायन्स हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. त्यांना पित्ताशयाचा त्रास झाल्यामुळे शुक्रवारी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी फोनवरून त्यांची विचारपूस केली आहे. सुनील केदार यांच्याकडून नागपूर मध्यवर्ती सहकारी बँक रोखे खरेदी घोटाळ्यातील रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. नुकसान भरून काढण्यासाठी Maharashtra सहकारी संस्था अधिनियम कलम 88 अंतर्गत दोषी संचालकांची आर्थिक जबाबदारी निश्चित केली जाणार आहे. 30 जुलैला याची सुनावणी mumbai त निश्चित होईल. मिलिंद मोरे मृत्यू प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. वसई विरार येथील अर्नाळा बीच परिसरातील अनधिकृत आणि बेकायदेशीर रिसॉर्टवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर तोडक कारवाईला सुरुवात झाली आहे. वसई विरार महापालिकेच्या पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. काल शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुखांचा मुलगा मिलिंद मोरे यांना झालेल्या मारहाणीनंतर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची गंभीर दखल घेऊन वसई विरार महापालिका अधिकृत अनधिकृत असलेल्या रिसॉर्टवर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
विजय असो. ओबीसी एकजुटीचा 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 विजय असो. असू दे काय. ओबीसी एकजुटीचा विजय असो. ओबीसी एकजुटीचा विजय असो.
लातूर जिल्ह्यातील लोदगा इथल्या जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेला 10वीच्या विद्यार्थ्यांनी कुलूप लावत शाळेसमोर ठिय्या मांडलाय. गणित विषयाला शिक्षक देण्याची मागणी अनेक वेळेला मुख्याध्यापकांकडे विद्यार्थ्यांनी केली आहे, मात्र तरीही मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे विद्यार्थी आक्रमक झालेत. आशा आणि गटप्रवर्तक संघटना आयटकच्या वतीने आज विविध मागण्यांसाठी अहमदनगर जिल्हा परिषदेवर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. नोव्हेंबर 2023 मध्ये आशा कर्मचाऱ्यांना केलेली 5000 रुपये वाढ थकबाकीसह ताबडतोब मिळावी या आणि इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. शिर्डीमध्ये दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या विरोधात ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. दुधाला 40 रुपये लिटरपर्यंत भाव मिळावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेला विखेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
वाशिमच्या वनोजामधील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. पीक विम्याची नुकसान भरपाई मिळावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान लवकरात लवकर पीक विमा मिळाला नाही तर आंदोलन करण्याचा देखील इशारा शेतकऱ्यांनी यावेळी दिलाय.
Zee 24 taas.